तर नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण खूप दिवसानंतर व्हिडिओ टाकतोय. तर मध्ये काही कारणास्तव आपण व्हिडिओ टाकणं बंद करून टाकलं होतं. तर आता आपण परत चालू करतोय, तर त्याला चांगला प्रतिसाद द्या. तर मागे जे व्हिडिओ टाकले होते आपण त्या टायमिंगला आहे ना, घराच्या आजूबाजूला जे आपण पीक लावलेलं असेल तर त्याच्यामध्ये ना आत्ताच्या टायमिंगमध्ये खूप बदल झालेला आहे. कारण की आता घरापाशी सगळा ऊस आहे आणि आमच्या मधलं वावर सोडून वरच्या वावरातसुद्धा आहे ना ऊस आहे. ते वावरसुद्धा असं जवळपास 1.25 एकरचा असेल आणि घरापासलं सुद्धा धरलं तर 2.25-2.5 एकरपर्यंत ऊस आहे टोटल आता. तर आता जवळपास झाले त्याला 9 ते 10 महिने आणि ना 1 ते 1.25 महिन्यामध्ये आता ऊसतोड चालू होऊन जाईल इथंसुद्धा, कारण की आमच्या वावरात तर 2-1 महिने झाले जवळपास आहे ना ऊसतोडी सगळ्या गावांमध्ये पोचले गेलेली आणि त्याच टायमिंगला ऊसतोड चालू होऊन गेलेली सगळ्या गावांमध्ये. आमचा आहे ना सुरूचा ऊस आहे, त्याच्यामुळे त्याला आहे ना तोडसुद्धा लवकरच येणार आहे. तर चला तुम्हाला तेच दाखवतो. उठतो का आता आहे ना आपण त्या बाबळी खाली बसून व्हिडिओ काढले आणि त्याच्या पाठीमागं सगळा जो ऊस दिसतोय तो सगळा आपला आहे. हा सगळा वरच्या टोकापासून तर आता हे खाली दिसतंय ना कोपरा, तर तिकडं वाळाचं टोक आहे आणि तिकडूनच आपल्याला घराकडे जायचं आहे. तर चला तुम्हाला दाखवतो. आता हा आहे ना ऊसाच्या बाजून जायचा आपला सगळा रस्ता आहे आणि इथूनच आपले पप्पा आहे ना गाईसुद्धा घेऊन जात असतात. आणि पाठीमागं जे बसलो होतो आपण तर इकडं सगळं मोकळी जागा दिसते पा, इकडं आपल्या गाई चरत असतात. आणि ना आताच्या टायमिंगला सायंकाळ झालेली, तर आता सगळ्या गाई घरी गेलेल्या आहे. आता हा आहे ना माझ्या घराकडे जायचा रस्ता आहे पाठीमागं आणि इथूनच वळण घेतलं तर आपण डायरेक्ट घरापुढं जातो. आणि ह्या बाजूला आहे ना आपली विहीर आहे, तर ह्या विहिरीचं सगळं खणीत आहे ना जे दगडं, तर ते सगळे आपल्या ऊसाच्या बाजूला तुम्हाला गंज दिसेल. तुम्हाला आता दाखवतो जाताना, तर तिकडं सगळा आहे ना दगडाचा गंज आपला पडलेला आहे. तर या विहिरीला आहे ना आपल्याला मोजून 17 ते 18 फुटावर आहे ना आपल्याला काळा दगड लागेल आणि तिथून वर सगळं आहे ना आपल्याला मुरुम लागेल होता. म्हणजे मुरुमाचे जे टोळा असतात किंवा आपण दगड म्हणतो गोटे, तर ते आपल्याला लागेल. तर ते सगळे आपला मुरुम किंवा जे दगडाचे गोटे होते ना ते आपण सगळे ना वावरामध्ये पसरून दिले, दगड सगळे बांधायला टाकून दिले. तर आता आहे ना विहिरीला भरपूर पाणी आहे. सकाळीच आपण आहे ना वरच्या कोंडीत उसाला पाणी भरेले, पण आतासुद्धा पाणी भरपूर असेल, कारण की वाळ आहे ना थोडा थोडा चालतोय अजून, म्हणजे एकदम बारीक झुळूक वाहती. रात्री उसाला पाणी सोडलं का ते वाळाला पाणी येऊन लागतं. पण आता चला तुम्हाला विहिरीला पाणी दाखवतो. आता आहे ना विहीर आपली सगळी ना तिकडं काळा पाणी दिसतं तुम्हाला पहा, म्हणजे वलावा दिसतोय, तिथपर्यंत आपलं सगळं पाणी भरेल होतं. तर आज सकाळपासून मोटर चालू होती, तर फक्त जवळपास 2.5-3 फूट पाणी खाली गेलेलं आहे. म्हणजे बांगडीला खेटून पाणी भरेल होतं पूर्ण. एक पातळी असते जमिनीची, त्याच्यावर पाणी येत नाही, तर तिथपर्यंत आमची विहिरीची पातळी. तर चला आपण आता ना घरी जाऊ. पहिले तुम्हाला ना या विहिरीचा जो काळा दगड आहे तो आपण कुठं ठेवले बा दाखवतो. हा पहा गंज आहे पूर्ण.
आपण काय केलं का, जे विहिरीचं मटेरियल आहे ना, जवळपासच पडेल अशा हिशोबातच आपण विहीर खणली. या गंजाखाली ना आमची जुनी विहीर होती, म्हणजे ती जवळपास होती 2.5-3 परसाची. तर ती भुजवली आपण पूर्ण. इथला जो मुरुम निघाला ना, तो काय इथं टाकला आणि त्याच्यानंतर आपण ही दगडं टाकलेली. मग त्या टायमिंगला ती विहीर पूर्ण बुजली गेली. आणि ना इथून आपली घरी जायची पायवाट आहे. आमच्या गाईसुद्धा आहे ना इथूनच जाता घरी. तर त्या 4-5 वाजता आपल्या घरी निघून जाता. आता जवळपास 6 वाजत आलेले. आता काय काय ठिकाणी ना ऊस पातळ पडेल, म्हणजे ना काय काय ठिकाणी ना उगला गेलं नाही आणि तिकडे थोडं दुर्लक्ष झालं आमचं. पण आता ते पुढं कवर करू आपण, त्याचं काही नाही. इकडं थोडा ओलावा असतो, कारण की आमची ना एक नळी चालू असते इकडं पाईपलाईनीची. उतारामुळे ना पाणी पूर्ण इकडं वाहत असतं, त्याच्यामुळे ही जागा पूर्ण ओली असते. ही तुडवलेली दिसत असेल तुम्हाला. इकडे ना आमचं पाण्याचं एक बार आहे, तर इथून सुद्धा पाणी सगळं उसाला जातं. इकडून थोडं लीक होत असतं म्हणून इथं सुद्धा ओलावा असतो त्याच्यासाठी. हे आमचं घर आहे आणि त्याच्यासमोरच हा निळ्या कलरचं म्हणजे हिरव्या कलरचं दिसत असेल हा गोठा आहे आमचा. आणि हा समोर आमचा डांबरी रोड, म्हणजे आता डांबर राहिलं नाही तिथं, पण रस्ता आमचा चांगला वाहतो हा सुद्धा. त्याच्यासमोरच पाणी वाहत दिसत असेल तुम्हाला. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.